मग महाराष्ट्रामध्ये जातीय आणि धार्मिक दंगली घडवण्याच्या सुपाऱ्या या सरकार पक्षातर्फे दिल्या जातात महाराष्ट्र पूर्वी असा नव्हता हे लहान लहान घटनावरून दंग्यांचे फडके उडतायत हल्ले होत आहेत स्थळांवर सर्वत्र वातावरणात तणाव निर्माण करायचा धार्मिक विद्वेष निर्माण करायचा आणि मग अशा पद्धतीनं समाजामध्ये विष पसरवून निवडणुकीला सामोरं जायचं हे फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय धोरण ठरलेलं आहे कोणत्या विषयावरती त्याला धार्मिक रंग द्यायचा कुरापती काढायचं महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत आहेत याचा परिणाम महाराष्ट्रातल्या उद्योगधंदा आणि रोजगारावर होतो आहे आणि विकासावर राज्याचे मुख्यमंत्री वारंवार सांगतात की गुंतवणूक वाढली गुंतवणूक वाढली अशा दौंड हा औद्योगिक पट्टा दौंड हा औद्योगिक पट्टा आहे तिकडे एमआयडीसी त्या भागामध्ये कारखाने आहेत उद्योग आहेत बाहेरच्या लोकांची गुंतवणूक आहे आणि अशा प्रकारच्या घटना जर गट घडत राहिल्या त्याला जबाबदार कोण आहे पोलीस काय करत मंत्री काय करतायत कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रात गंभीर कर, ते आले ना। ते आले ही गंभीर गोष्ट आहे मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही शरद पवारांच्या पक्षात होते मग बेमानी करून दुसऱ्या पक्षात गेले हे वाकडी काम करूनच वाकडी काम करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गाने सत्ता चालवताच येणार नाही राहुल गांधी जे सांगतायत मतांची चोरी हे महाराष्ट्रात पण झालंय ना महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचीच वाकडी कामं करून सत्तेवरती आलेले आहेत मग चलिथ्यू भारत सरकारने रशिया गे भारत सरकार का रशिया काय पुराना रिस्ता आहे हमारे भरोसेमंद साथी है रशिया रशिया से हम अमेरिका से भी पहले व्यापार और ट्रेड करते आए हैं लेकिन ट्रंप ने वहां से इशारा दिया और यहाँ हमारे लोगों ने रशिया से व्यवहार करना बंद कर दिया ये ठीक नहीं है भारत एक संप्रभु देश है इंडिपेंडेंट कंट्री है लोकतंत्र है 140 करोड़ का देश है हम जिस देश से चाहे व्यापार कर सकते हैं, ट्रम्प हमें नहीं मार्गदर्शन करेगा या धमकी देगा कि आप किससे व्यापार करना चाहिए नहीं करना चाहिए किससे ऑयल खरीदना चाहिए नहीं खरीदना चाहिए ये हिंदुस्तान को या हिंदुस्तान जैसे देश को प्रधानमंत्री को ट्रम्प कैसे धमकी दे सकता है अगर ये हुआ है तो ये गंभीर बात है प्रधानमंत्री मोदी की विश्वगुरु की विश्व में क्या साख है ये से दिखता है।, सरकार सरकार सर... है, सरकार। सरकार है और ये सरकार आगे काम नहीं कर सकी सरकार के साथ विश्व का एक भी देश खड़ा नहीं है भारत के साथ ये बहुत ही गंभीर घटना राहुल गांधी ने कहा है ना महाराष्ट्र में हमने ये होट चोरी देखी है हमारा अनुभव बहुत बड़ा है इस मामले में इस राज्य की जो तो सरकार अब आई है फडनवीस की वो होट चोरी कर, कर आई है ना और क्या है उसमें? ये हरियाणा में हुआ अब ये बिहार में करने जा रहे हैं तो राहुल गांधी डट कर खड़े हैं और हम उनके साथ है oh, शिका पक्षा वर्धापन दिन है स्थापना दिवस आणि सर्वच पक्षांचे नेते तिकडे उपस्थित लावतात शेका पक्ष या महाराष्ट्राच्या राजकारणातला चळवळीतला एक महत्वाचा पक्ष आहे स्वातंत्र्य लढ्यापासून तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनापर्यंत कष्टकऱ्यांची आंदोलनं उभारण्याची कामं शेका पक्षाने महाराष्ट्रात केल्यावर त्या पक्षाच्या स्थापना दिवसाला आमच्या सारख्या लोकांनी हजेरी लावली पाहिजे मग मुंबईचा लढा असेल बेळगाव कारवार सीमा प्रश्नाचा लढा असेल शेका पक्षाचं योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे आणि कष्टकऱ्यांचा पक्ष आहे अजित पवार